पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त सहकाऱ्यांसोबत विद्यापीठाच्या 482 एकर परिसरात 25,000 रुपयांची 300 फळझाडांची लागवड केली. त्यांच्या 5 वर्षांच्या कार्यकाळात 5 लाख वृक्ष लागवड करण्याचा संकल्प त्यांनी केला आहे. आतापर्यंत विद्यापीठ परिसरात 60 हजारांहून अधिक विविध झाडांची लागवड करण्यात आली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षानिमित्त कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त 25,000 रुपयांची 5 ते 6 फूट उंचीची 300 फळझाडे खरेदी करून त्या झाडांची विद्यापीठाच्या 482 एकर परिसरात लागवड केली. यामध्ये प्रामुख्याने केशर आंब्या, जांभळ, नारळ या झाडांचा समावेश आहे. वृक्षारोपण करण्याबरोबरच वृक्ष संवर्धन करण्यासाठी देखील विद्यापीठ प्रशासनाच्या वतीने आवश्यक ती काळजी घेण्यात येत आहे. बुधवारी या 300 फळझाडांची लागवड करण्यात आली. यावेळी प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे, वित्त व लेखाधिकारी महादेव खराडे, परीक्षा विभागाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे, कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष सुनील थोरात यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी बोलताना कुलगुरू डॉक्टर महानवर म्हणाले, आधुनिकीकरणामुळे वातावरणात फार मोठे बदल होत आहेत. तापमानात मोठी वाढ होत आहे. मोफत मिळणाऱ्या ऑक्सिजनसाठी मोठ्या प्रमाणात आज वृक्ष लागवड आणि संवर्धन करणे आवश्यक आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून विद्यापीठाच्या 482 एकर परिसरात 5 वर्षांच्या कार्यकाळात 5 लाख वृक्ष लागवड करण्याचा संकल्प केला आहे. यासाठी विद्यापीठास सर्व स्तरातून सहकार्य मिळत आहे. अनेकांनी विद्यापीठास मोफत विविध रोपे दिली आहेत. आता जून महिन्यात वृक्षारोपण करण्याचा योग्य काळ आहे. त्यामुळे यंदा मोठ्या प्रमाणात विद्यापीठाकडून वृक्षारोपण करण्यात येत असल्याचे कुलगुरू प्राध्यापक महानवर म्हणाले.